नमस्कार, मी रुपाली, Rupam Recipe तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत तिळाच्या पोळ्या. तिळाच्या पोळ्या जरा जास्त प्रमाणातच आज मी बनवणार आहे. म्हटलं तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी पडेल म्हणून मी बनवते. आमचं कुटुंब थोडं मोठं आहे, त्याच्यामुळे आम्हाला जास्त प्रमाणात तिळाच्या पोळ्या बनवाव्या लागतात. घरात सर्वांना तिळाच्या पोळ्या खूप आवडतात आणि ह्या दिवसात तर खाव्याच तिळाच्या पोळ्या किंवा तिळाच्या वड्या, तिळाच्या पोळ्या. तर मी सुरुवातीला कणिक मळून घेणार आहे. त्यासाठी ते 4 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने 1 वाटी आपण रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मोजून पाव वाटी आपण इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी ते कणिक मळून तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीने जर कणिक मळून तुम्ही तिळाच्या पोळ्या केल्या तर अगदी खुसखुशीत पोळ्या होतात. आणि थोडंसं चवीसाठी मीठ टाकायचं आहे. हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी आपण मोहन घालायचं आहे. तेल अगदी कडकडीत करून घेतलेलं आहे. तेल आहे त्या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी जे कणकीचं प्रमाण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये एक 25 एक पोळ्या तयार होतात. तशा पद्धतीने तेल आहे ते छान आपण पिठाला चोळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर ही कणिक मळून घ्यायची आहे. तुमच्याकडे कुठली जी वाटी असेल त्याच वाटीने सर्व पिठं आपण मोजून घ्यायचे. मी किलोवर सांगितलेलं नाही, वाटीचा अंदाज दिलेला आहे. छान अशी घट्टसर आणि छान मळून मळून ही कणिक घ्यायची आहे. आपण पिठामध्ये रवा घातलेला आहे म्हणून सुरुवातीलाच हे पीठ आपल्याला छान मळून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान भिजेल तेवढं घट्टसर आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण सारणाची तयारी करूयात. सारणासाठी 1 किलो पॉलिश नसलेले पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि पाव किलो इथं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1.75 किलो इथे गूळ घेतलेला आहे. गूळ आपण बारीक करून घेतलेला आहे. म्हणजे आपण तीळ, शेंगदाणे आणि डाळीचं पीठ हे सर्व मिळून 1.75 किलो झालेलं आहे, म्हणून 1.75 किलो आपण गूळ घेतलेला आहे. समप्रमाण ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला आपण पांढरे तीळ आहेत ते छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवायचं आहे, सारण छान खमंग होण्यासाठी, पोळी आपल्याला छान खमंग लागण्यासाठी आपण सारणासाठी जे साहित्य घेतलेलं आहे ते छान खमंग भाजून घ्यायचं आहे. आता पांढरे तीळ भाजून झालेले आहेत, शेंगदाणे भाजून घेऊयात.
शेंगदाणे आहेत ते पण छान असे खमंग भाजायचे आहेत. आता पांढरे तीळ पण छान भाजून झालेले आहेत, थंड होऊन द्यायचे आहेत. शेंगदाण्याचे थोडेसे सालपटं काढायचे आहेत. आणि शेंगदाणे पांढरे तीळ छान थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून अशा प्रकारे त्याला छान बारीक करायचं आहे. जो कूट आहे तो असा तेलकट झाला पाहिजे, असं आपण बारीक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल अगदी छान तेलकट झालेला आहे. मिक्सरमध्ये भांड्यामध्ये जास्त प्रमाणात टाकायचं आहे आणि चालू बंद चालू बंद करून आपल्याला हा कूट तयार करून घ्यायचा आहे. आता एका कढईमध्ये आपण 2-3 चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि ह्या तुपावर आपण बेसन पीठ आहे ते छान खमंग भाजून घ्यायचं आहे. जसं आपण बेसन पिठाच्या लाडूसाठी हे पीठ भाजतो ना तसंच भाजायचं आहे, अगदी खमंग भाजायचं आहे. आपण सारण बनवतोय ते जरा जास्त प्रमाणात बनवतोय, म्हणजे अगदी 15 दिवस 3 आठवडेसुद्धा हे सारण छान राहतं, खराब होत नाही, महिनाभरसुद्धा राहतं जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर. आपलं बेसन पीठ आहे ते छान खमंग भाजून झालेलं आहे. थोडंसं तूप कमी पडलं होतं म्हणून मी परत टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने एवढं पातळ पीठ झालं पाहिजे, एवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. आपण जो गूळ खिसून घेतलेला होता किंवा बारीक करून घेतलेला होता तो मिक्सरमधून मी परत एकदा फिरवून घेतलेला आहे की त्याच्या गाठी वगैरे राहू नयेत म्हणून. आणि त्याच गुळामध्ये आपण हे गरम गरम डाळीचं पीठ टाकायचं आहे, म्हणजे गूळ पण आपला थोडासा वितळला जाईल. व्यवस्थित मिक्स करून आपण जे पांढऱ्या तिळाचा कूट करून घेतलेला होता तो टाकायचा आहे, शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला होता तो टाकायचा आहे. चवीसाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे. एक 4 ते 5 चमचे ह्याच्यामध्ये आपण वेलची पूड घालायची आहे, अर्ध जायफळ खिसून घालायचं आहे. वेलची पूड जायफळ हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. काही जणांना फ्लेवर आवडत नाही म्हणजे वेलची जायफळचा, तो तुम्ही नाही घातलं तरी चालू शकतो. ह्याच्यामध्ये तुम्ही अजून खवाही ॲड करू शकता. खवा पण थोडासा तुपावर भाजून तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण खवा जर टाकला तर आपलं सारण जास्त दिवस टिकणार नाही, पण छान लागतात खवा टाकल्यावर सुद्धा पोळ्या. अशा पद्धतीने सर्व हे मिश्रण आहे ते छान एकजीव करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने आपलं हे सारण तयार झालेलं आहे.
छान असा गोळा तयार होतोय, म्हणजे सारण आपलं अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण पोळ्या तयार करायला घेऊयात. आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे. जेवढ्या आकाराच्या तुम्हाला पोळ्या बनवायच्या तेवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. कणिक आहे ती अगदी परफेक्ट झालेली आहे आपली. आणि मी तांदळाच्या पिठावर ह्या पोळ्या लाटणार आहेत, म्हणजे सरसर लाटल्या जातील. अशा प्रकारे वाटी करायची आहे. जसं आपण पुरणपोळीसाठी वाटी तयार करतो तशाप्रमाणे कणकेची वाटी तयार करून त्याच्यामध्ये हे सारण भरायचं आहे. आता सारण तुमच्या आवडीनुसार तुम्ही भरू शकता. मी जेवढं सारण ह्याच्यामध्ये बसेल तेवढं तशा पद्धतीने सारण मी त्याच्यामध्ये बसवून अशी छान पुरणपोळीसाठी आपण उंडा तयार करतो तसा उंडा तयार करून घेतलेला आहे. तांदळाच्या पिठीवर ह्या पोळ्या मी छान लाटून घेणार आहे. अशा प्रकारे छान पातळ अशा ह्या पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्यात. जास्त जाड लाटायच्या नाहीत किंवा खूप पण पातळ लाटायच्या नाहीत, मीडियम लाटायच्या आहेत. आणि छान अशा खमंग आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मी जे कणकीचं प्रमाण घेतलेलं होतं त्याच्यामध्ये 25 एक पोळ्या तयार होतात. परत एकदा सांगते, तवा आपला छान गरम झालेला आहे. गरम तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण ह्या पोळ्या छान भाजून घेणार आहे. तुम्ही जर खूप दिवस ठेवणार असाल तर तूप नाही लावलं तरी चालेल, फक्त भाजून घ्यायचे आहेत, त्याला तूप तेल काही लावायचं नाही. मग ज्यावेळेस तुम्हाला खायचे आहे त्यावेळेस तुम्ही गरम करून तूप लावून ह्या पोळ्या खाऊ शकता. अगदी 15 दिवससुद्धा ह्या पोळ्या छान राहतात, खराब होत नाहीत. फक्त खमंग भाजून घ्यायचे आहेत. कुठेही प्रवासाला वगैरे तुम्ही ह्या पोळ्या नेऊ शकता. तर अशा प्रकारे छान खमंग अशा आपण ह्या पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. तर आजची ही तिळपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया असेच छान छान व्हिडिओ घेऊन.